अमरावतीकरांना जाहीर आव्हान, सव्वीस तारखेला मतदान करायला विसरू नका. देविदास पवार, आयुक्त, अमरावती महापालिका.
पीडब्ल्यूडी टीम मार्फत संपूर्ण जिल्हाभर मतदान जनजागृतीचे कार्यक्रम आखणी करून सव्वीस एप्रिल रोजी होणाऱ्या मतदानासाठी दिव्यांग मतदारांना सुगमरित्या मतदान करता यावं याकरता विशेष सोयी सुविधा जिल्हा निवडणूक अधिकारी अमरावती यांच्यामार्फत उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. मूकबधीर मतदारांसाठी त्यांच्या भाषाशैलीत समजावण्यात आलं आहे, तर दृष्टीहीन मतदारांना ब्रेल लिपीमध्ये समजावून सांगण्यात आलं आहे. पीडब्ल्यूडी नोडल अमरावतीच्या वतीने दिव्यांगांकरता मतदान जागृती मोहीम जोरात राबवण्यात येते.
पीडब्ल्यूडी टीम मार्फत संपूर्ण जिल्हाभर मतदान_जनजागृती चे कार्यक्रम आखणी करून सव्वीस एप्रिल रोजी होणाऱ्या मतदानासाठी दिव्यांग मतदारांना सुगमरित्या मतदान करता यावे याकरिता विशेष सोयी सुविधा जिल्हा निवडणूक अधिकारी अमरावती यांच्यामार्फत उपलब्ध करून देण्यात आले आहेत. प्रत्येक मतदान केंद्र तळमजल्यावरच निश्चित करण्यात आले आहे. प्रत्येक मतदान केंद्राला रॅम्पची सुविधा करण्यात आली आहे. दृष्टीबाधित व्यक्तीसाठी ब्रेल बुलेट युनिट व्यवस्था, braille voter slip, braille ballot paper, magnifying sheet उपलब्ध आहे. मुकबधीर दिव्यांग मतदारांसाठी मतदान अधिकाऱ्यांना वार्तालाप करता यावा व सुगमरित्या त्यांचे मतदान करता यावे याकरिता आवश्यक वार्तालाप संबंधित सांकेतिक भाषेचे चार्ट पीडब्ल्यूडी अमरावतीच्या वतीने तयार करून देण्यात आले आहे, जेणेकरून कुठल्याही प्रकारच्या दिव्यांगांना आपल्या मतदानाची गोपनीयता राखून सहजरित्या गुप्तरित्या आपले मतदान नोंदविता येईल.
रहेंगे मतदान कक्ष में, एक नहीं रहेगा क्या? तो तीन में से वो जो बैलेट पेपर मिलेगा ब्रेल का, उसमें तेरे को ढूंढना पड़ेगा कि तेरा जो पसंद का उम्मीदवार है वो बैलेट यूनिट एक पे कितने नंबर पे है, या दो पे कितने नंबर पे है, या तीन पे कितने नंबर पे है। क्या सब बैलेट पेपर यूनिट पे नंबर वन से लेके सोलह तक ही है, लेकिन बैलेट नंबर अलग अलग है. तो एक नंबर के बैलेट यूनिट पे कितने नंबर पे है, दो नंबर के इस पे कितने नंबर पे है, तीन नंबर पे कितने नंबर पे, ये जानकारी लेने की. वहाँ तुमको पूरा उसका नाम, उनका पक्ष कौन सा है, उसका पक्ष का चिन्ह क्या है, ये सब ब्रेल में लिखा हुआ रहेगा. वो ढूंढने के बाद यहाँ पे वो नंबर ढूंढना है बैलेट यूनिट पे. वो अभी तुमको पसंद का कोई भी नंबर.
दिव्यांग मतदारांना निवडणूक आयोगाने पीडब्ल्यूडी मतदारांसाठी दिलेल्या सोयीसुविधांचा फायदा घेऊन दिव्यांग मतदारांनी मोठ्या संख्येने मतदान करावे असे आवाहन जिल्हा निवडणूक अधिकारी व पीडब्ल्यूडी नोडल अधिकारी यांच्या वतीने करण्यात येत आहे.